चारचाकी वाहनाच्या धडकेत चंदगड तालुक्यातील कोळिंद्रे इथल्या रेणुका नारायण कुंदेकर जखमी झाल्या. गडहिंग्लज इथल्या खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार करण्यात आले. आर्थिक परिस्थिती बेताची असलेल्या कुंदेकर यांच्या उपचारासाठी श्री रवळनाथ कॉपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे अध्यक्ष एम एल चौगुले यांनी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन संचलित चांगुलपणाची चळवळ या उपक्रमाअंतर्गत पंधरा हजार रुपयांची मदत केली आहे.
चंदगड तालुक्यातील कोळिंद्रे इथल्या घरेलू कामगार रेणुका कुंदेकर यांचा नुकताच अपघात झाला. चारचाकी वाहनानं दिलेल्या धडकेत त्यांचा उजवा पाय फ्रॅक्चर झाला. त्यांना गडहिंग्लज इथल्या खाजगी दवाखान्यात दाखल केलं. आर्थिक परिस्थिती अत्यंत गरीब असलेल्या कुंदेकर यांना दवाखान्याचा खर्च परवडणारा नव्हता. ही बाब लक्षात घेऊन रवळनाथ हाऊसिंग फायनान्सचे अध्यक्ष एम एल चौगुले यांनी जखमी कुंदेकर यांच्या उपचारासाठी पंधरा हजाराची आर्थिक मदत केली. कुंदेकर यांची कन्या अनिता उंबळकर यांच्याकडे मदतीची रक्कम देण्यात आली. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनच्या चांगुलपणाची चळवळ उपक्रमाअंतर्गत ही मदत देण्यात आली. यावेळी रवळनाथचे संचालक महेश मजती यांनीही वैयक्तिक स्वरूपात कुंदेकर यांना अर्थसहाय्य केलं. यावेळी रवळनाथचे सीईओ डी के मायदेव, जनसंपर्क अधिकारी बाबासो मार्तंड उपस्थित होते.